सो हॅलो फ्रेंड्स, मी स्वाती आणि युनिक टिप्स या चॅनलमध्ये सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर तुम्ही बघू शकताय जो हा तवा आहे तो किती घाण झालेला आहे आणि साईडने एकदम काळसर झालेला आहे, अगदी थर साचलेला आहे. याच्याकडे मी दुर्लक्ष केलं होतं, म्हणजे लक्षच दिलं नाही आणि त्याच्यानंतर दुर्लक्ष केल्याच्यानंतर अशी याची हालत झाली. तर मी परवाच एक व्हिडिओ टाकला होता की घाण झालेली कढई कशी काढायची आणि खूप चांगल्या प्रकारे ती निघलेली होती. तर तसंच आज मी तुम्हाला सांगणार आहे घाण झालेला तवा वर्षानुवर्ष कितीही काळा झालेला तवा तो अगदी दोन मिनिटामध्ये कसा साफ करायचा हेच मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते सुद्धा मला कमेंटद्वारे सांगा, मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. तर चला तर वेळ न घालता लगेच स्टार्ट करू. आपल्याला आधी सगळ्यात आधी तव्याला करून घ्यायचं आहे गरम, जे की काही जो तिला तेलकटपणा चिकटपणा जो आहे तो गरम केल्याच्या नंतर अगदी सहज निघणार आहे. तर मी याला गरम करून घेते छान असा. तुम्ही माझा व्हिडिओ तर बघताय पण लाईक करत नाहीत आणि कमेंटसुद्धा करत नाहीत, फक्त व्हिडिओ बघून जाताय आणि चॅनल सबस्क्राईब करायलासुद्धा पैसेही लागत नाहीत, तरीसुद्धा तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही, ते अगदी फ्री आहे. प्लीज चॅनलवर आलं असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि छान असे कमेंट करा, जेणेकरून माझाही व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह वाढतो आणि मला पण कुठेतरी छान वाटतं. तर आता हा तवा जो आहे अगदी मस्त असा गरम झालेला आहे आणि जो साईडची कडा आहे तव्याची ती अगदी निघण्या निघण्यासाठी तयार झालेली आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, आता हा तवा खाली घ्यायचा आहे. तर मी खाली इथे न्यूजपेपर टाकलेला आहे, जी काही घाण निघणार आहे ती याच्यावर पडेल आणि तुम्हालाही दिसेल की किती घाण निघलेली आहे आणि आपलं किचनसुद्धा खराब होणार नाही खालचा ओटा. तर मी हा गरम तवा खाली घेतलेला आहे आणि आता एक चमच्याच्या साहाय्याने ज्या कडा खा काळ्या झालेल्या आहेत ते मी घासायला सुरुवात केली. अगदी सहजरित्या ह्या सर्व जे कडा आहेत ते घासते नाही मी, ते अगदी सहज निघतात, जसं काही मी याला काही लावून ठेवलेलं आहे आणि ते सहज निघते अशा प्रकारे त्या कडा ज्या आहेत त्या निघू लागल्यात. फक्त आपल्याला चमच्याने त्याला घासायचं आहे, मी जास्त जोरसुद्धा लावत नाही, तरीसुद्धा अगदी सहजरित्या जे त्याला मळ लागलेला आहे, जो चिकटपणा आहे, जो काही करपलेलं काळसर आहे ते सर्व निघण्यास अगदी सहज निघते. तर तुम्ही बघू शकताय जास्त जोर लावायची पण गरज नाही. तर पूर्ण कडा ज्या आहेत ते मी चमच्याच्या साहाय्याने काढून घेते छान प्रकारे आणि सहजरित्या त्या ज्या कडा आहेत ते व्यवस्थित निघतात. तर तुम्ही पेपरवर बघू शकता किती काळी घाण निघू लागली आपल्या तव्याची. तर हीच प्रोसेस पूर्ण आपल्या तव्यावर करायची आहे, गरम करून काढायचं आहे. गरम करूनच हे निघणार आहे. जर तवा गार झाला तर आपल्याला याला परत गरम करून घ्यायचं आहे आणि तीच प्रोसेस आपल्याला परत करायची आहे. तर तुम्ही जर थंडमध्ये जर हे ट्राय केलं चमच्याने काढायचं तर हे होणार नाही, गरम केलं तरच ही प्रोसेस होईल, कारण गरम चिकटपणा जो असतो तो गरम केल्यामुळे अगदी सहज निघ निघतो आणि आपल्याला जास्त त्याला जोर लावायची सुद्धा गरज पडत नाही. म्हणून आपल्याला तवा गरम करून अशा प्रकारे घासून घ्यायचा आहे.
आता तुम्ही बघू शकता मी पूर्ण गोल राऊंड जो जास्त काळा झाला होता तो पूर्ण घासलेला आहे आणि तुम्ही न्यूजपेपरवर बघू शकताय किती घाण पडलेली आहे. तर मला जिथे जिथे वाटत आहे की तवा घाण झाला त्या त्या जागी मी सर्व घासून घेतलेलं आहे. बघू शकताय खूप खूप चांगल्या प्रकारे आता जे साईडच्या कडा आहेत ते व्यवस्थित निघलेले आहेत. बघू शकताय तुम्ही पहिला तवा कसा होता आणि आता कसा दिसतोय. तर तर ही बघू शकताय घाण किती निघलेली आहे. मी काहीही केलं नाही, फक्त गरम केलं आहे तवा आणि घासून चमच्याच्या साहाय्याने खरडून घेतला आहे. तर आता दु दुसरी प्रोसेस करायची आहे आपल्याला. आता तवा परत आपल्याला गरम करायचा आहे. जे काही बाकी राहिलेलं आहे हे काळं ते सर्व काही आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मी आता तवा ठेवला आहे गरम करण्यासाठी परत. तर आता काय करायचं आहे आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे छान. तोपर्यंत तवा गरम होतोय. आता मी घेतलेला आहे इथे लिंबू. हो, लिंबू आपल्याला तवा स्वच्छ करण्यासाठी खूप फायदेमंद आहे आणि प्लस मळ वगैरे काढण्यासाठी सुद्धा फायदेमंद आहे. प्लस मी घेतलेला आहे कोलगेट, ते सुद्धा काळसरपणा दूर करतं आणि तव्याला जो काही काळापणा आहे तो कोलगेट अगदी दूर करणार आहे. तर मी इथे लिंबू आणि कोलगेटचा वापर करते. तवा अगदी गरम आहे, तव्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मग आपल्याला हे लिंबू आणि कोलगेट जे आहे ते आपल्याला तव्यावर स्क्रब प्रकारे लावून घ्यायचं आहे. तर आता तवा खूप गरम आहे म्हणून मी ते एक चमचा किंवा सुरीच्या साहाय्याने करून घेते गरम असल्यामुळे. आता थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे लिंबू आणि जो कोलगेट घेतलेला आहे ते पूर्ण आपल्याला तव्याला लावून घ्यायचं आहे. जेव्हा आपण आता हे घासतो ना तेव्हा अगदी सहजरित्या लिंबाच्या रसामुळे आणि कोलगेटमुळे अगदी आपला जो तवा आहे तो सहजरित्या पांढरं शुभ्र निघणार आहे. विश्वास होणार नाही तुम्हाला. जी काही राहिलेली घाण आहे जी काळी ती अगदी सहजरित्या निघणार आहे. तर मी हे पूर्ण लिंबू जे तव्याला लावून घेते अशा प्रकारे. तर लिंबामुळे अगदी स्वच्छ निघतो आपला तवा आणि तसंच कोलगेट इथं आपण वापरलेलं आहे. कोलगेटसुद्धा काळसरपणाला दूर करतो. हमेशा तुम्ही ऐकलंच असेल, फक्त दात स्वच्छ करत नाही तर भांडीसुद्धा यानं स्वच्छ होतात. हो, नक्कीच होतात. तर आता तुम्ही बघू शकता मी घेतलेली आहे घासणी, तारेची घासणी घेतलेली आहे आणि याच्यावर आता मी सुरुवात केली आहे घासायला. तर जेवढा तुम्हाला जोर लावता येईल तेवढ्या जोराने तुम्ही हे घासायचं आहे. जेवढं तुम्ही जोर लावून घासाल तेवढा तुमचा तवा जो आहे पांढरं शुभ्र निघेल. तर बघू शकता मी इथे आता घासून घेते खसखस आणि तुमच्याकडे जे स्क्रब असेल त्याने तुम्ही घासू शकताय किंवा आपल्याकडे ते वॉलपेपर म्हणून किंवा वाल घासण्यासाठी स्क्रब भेटते ते सुद्धा तुम्ही तिथे यूज करू शकता. त्याने सुद्धा खूप चांगल्या प्रकारे निघतो. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ते तुम्ही नक्की ट्राय करा, त्याने खूप चांगल्या प्रकारे निघतो तवा. तर आता थंड झालेला नाही आहे तवा, थंड गरम गरममध्येच घासायचा आहे आपल्याला, चटके भाजत म्हणून मी कापड घेतलेला आहे. दोन्ही हाता हाताने व्यवस्थित पकडता येईल म्हणून कापडाने मी पकडलेला आहे. तर तुम्ही बघू शकता तव्याचा किती काळसरपणा निघू लागला आहे, अगदी सहजरित्या निघू लागला आहे. घासलं आहे मी आता त्याला.
तर बघू शकताय तुम्ही, खूप सोपी पद्धत आहे. जास्त काही त्याच्यात आपल्याला दुसरं सामान वगैरे टाकायचं नाही. आपल्या घरातल्याच वस्तू वापरून आपला तवा जो आहे तो क्लीन केलेला आहे. ज्या काही मी तुम्हाला टिप्स सांगते त्या घरात अवेलेबल असलेल्या सामानाविषयी सांगत असते आणि माझी रेमेडी जी असते तीसुद्धा खूप पॉवरफुल असते. तर तुम्हाला माझी कुठली रेमेडी आवडते आणि पुढचा व्हिडिओ कशावर काढू ते सुद्धा मला कमेंटद्वारे सांगा जायचा. मी नक्की तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर पूर्ण तव्याच्या ज्या घा कडा आहेत त्या पूर्ण मी जोर लावून घासून घेते व्यवस्थित अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकताय खूप आपला तवा जो आहे तो स्वच्छ निघलेला आहे. जो काळसरपणा होता तो सर्व आपल्या तव्याचा निघलेला आहे. तर आता मी पूर्ण हा तवा घासून घेतलेला आहे. आता बारी येते याला वॉश करायची, धुवून घ्यायची. तर मी आता तुमच्यासमोरच याला धुणार आहे आणि तुम्ही अगदी माझा रिझल्ट जो आहे तो तुम्ही लाईव्ह बघू शकता. चला तर आता मी याला धुवून घेते. तर हा माझा तवा जो आहे मला हा धुवून घ्यायचा आहे. तर मी आता हा तवा धुवून तुमच्यासमोर आणते. अगदी व्यवस्थित आपला तवा जो आहे हा निघलेला आहे. जो काही थोडासा काळसरपणा आहे हीच प्रोसेस आपण अजून एकदा केली तर आपला तवा पूर्ण स्वच्छ निघणार आहे. तुमच्याकडे अजून वेळ असेल तर तुम्ही अजून एकदा ही प्रोसेस परत करा, तुमचा तवा अगदी स्वच्छ निघेल. चलो बाय, इथंच थांबते.